Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय शिव सह्याद्री प्रतिष्ठानचा महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार इचलकरंजीतील उद्योजिका सौ रेखा विजय मलाबदे यांना प्रदान. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील स्वयंसिद्ध संस्था सार्वजनिक कामकाजपासून प्रेरणा घेऊन समाजातील मुली व महिला यांना स्वावलंब होण्यासाठी घरगुती व्यवसाय सुरू करून उदरनिर्वाह व कुटुंब चालवण्यासाठी त्यांनी सन अकरा सप्टेंबर दोन हजार दहा रोजी श्री महालक्ष्मी महिला विकास व प्रशिक्षण संस्था स्थापन करून अखंडपणे कार्यरत चालू ठेवली होती. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून आज अखेर या संस्थेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. सदर संस्थेमार्फत त्यांनी खालीलप्रमाणे कार्यशाळा व परीक्षण देत साडीला गोंडे लावणे, ज्वेलरी मेकिंग, मेहंदी व पेंटिंग क्लासेसचे केक क्लासेस, आरीवर्क, लोकरीपासून वस्तू बनवणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे, मायकॉनपासून आदी वस्तू बनवणे अशा प्रकारचे परीक्षण महिलांना देत त्यांना स्वावलंबी बनण्याचे कार्य आजवर केले आहे. तसेच मलाबदे उद्योग समूहाच्या माध्यमातून सन दोन हजार सात पासून विविध फ्लेवर मध्ये शेवया नूडल्स तयार करून तूप उत्पादन केले. महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात विक्री केली जाते. तसेच दोन हजार वीस पासून अलीकडे शेती उत्पादन पालेभाज्या, फळभाज्या यांच्यात प्रक्रिया करून सेंद्रिय पालेभाज्या व फळभाज्या वाळवून पावडर स्वरूपात विक्रीस व्यवसाय करीत मुलींना व महिलांना या व्यवसायावर रोजगार देण्याचे कार्य त्यावर करण्यात आले आहे. त्यांची दखल घेत कराड येथील धन्वंतरी जनकल्याण सामाजिक संस्था सातारा, समृद्धी प्रकाशन सावली फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित राष्ट्रीय शिव सह्याद्री कला साहित्य संमेलन यांनी दखल घेत त्यांना हा महाराष्ट्र समाजभूषण प्रदान करण्यात आलेला आहे. सदर पुरस्कार हा त्यांनी सुप्रसिद्ध अभिनेते अजय व सिने संगीत अतुल दिवे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर व संस्थेचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्याबरोबर इचलकरंजी शहरातील त्यांच्या अनेक पै पाहुण्यांनी व मित्र परिवार व महिला वर्गातून त्यांचे कौतुक होत आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.